नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. विशांत भोये यांची हत्या करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, बेलदार समाजाचे धुळ्यात आंदोलन. साक्री तालुक्यातील ईदगावपाडा गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्या, ग्रामस्थांचे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. अनुप भैया अग्रवाल मंत्री व्हावे याकरिता धुळ्यातील झुलेलाल मंदिरात करण्यात आली महाआरती. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. बेलदार समाजाचा युवक विशाल उर्फ काळू राजाराम भोये यांची काही तरुणांनी निर्घृण हत्या केलेली असून त्याचा तपास करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे बेलदार समाजाबद्दल भडकाऊ भाषण करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासह विविध मागण्यासंदर्भात आज धुळ्यात बेलदार समाजातर्फे धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करीत धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना त्या संदर्भातले निवेदन देण्यात आले. दरम्यान आजच्या या एकदिवसीय धरणे आंदोलनात बेलदार समाजाचे माता भगिनीसह ज्येष्ठ व समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सामाजिक कार्यकर्ता. 24/11/2024 रोजी नाशिकमध्ये दोन गटामध्ये वाद झाले होते. त्याच्या संदर्भात बरेचसे समाजकंटकांनी 5-6 लोकांनी आमच्या समाजावर, आमच्या महिलांना शिवीगाळ, छिल्ल अशा शिवीगाळ केलेली. त्याच्याबद्दल आम्ही त्या लोकांवर, समाजकंटकांवर, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी असं आम्ही आमच्या समाजाकडून आणि आमच्या बेलदारा समाजाकडून, आमचा एक समाज आहे की हा भूमिहीन आणि बेघर लोक आहेत, तर आम्ही भटक्या जाती जमातीमध्ये गणले जातो. त्याच्यामुळे आमचा समाज जो आहे पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा भटका व्यवसाय करतात. त्याच्यामुळे कसं आहे, आमच्या शेती वगैरे काही असल्यामुळे आम्ही गावोगाव जाऊन आमचा उदरनिर्वाह करतो. म्हणून आमचे लोक पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत आणि असे आमचे गुंड प्रवृत्तीचे लोक नाही असल्यामुळे आम्ही एक व्यवसाय करतो किंवा कामधंदे करतो आणि तरी आमच्या समाजांवर, आमच्या महिलांना, आमच्या माया बहिणींना शिवीगाळ वगैरे केली आणि हा आम्ही अन्याय सहन होऊ देणार नाही. जर कधी आम्ही आता रीतसर आणि शांततेने आमच्या बेलदार समाजाकडून आम्ही सर्व लोकांनी आणि आमच्या माता भगिनींकडून आम्ही एक निवेदन कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा अधीक्षक साहेबांना निवेदन देत आहेत आणि त्यांच्यावर आमच्या गाड्या वगैरे आमच्यावाल्या जाळपोळ केलेल्या आहेत, त्या लोकांनी आमच्यावाले घरं फोडलेले आहेत, त्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि समाजाबद्दल आम्ही काही नाही, एकदम शांततेने आम्ही पार पाडतोय म्हणून. आणि तुम्ही एक काम करा की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही आमच्या बेलदार समाजाकडून आणि सर्वांकडून आम्ही एक निषेध व्यक्त करतोय की त्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अर्जंटमध्ये अटक व्हायलाच पाहिजे आणि त्यांना कायदेशीर शासन मिळायलाच पाहिजे.
साक्री तालुक्यातील ईदगाव पाडा येथील ग्रामस्थांनी पिंपळनेर नगर परिषदेतून वगळून गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केलेली असून त्या मागणीसाठी आज ग्रामस्थांच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करीत धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना वरील मागणीसंदर्भात निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी ईदगाव पाडा येथील ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पोपट पंडित गांगुर्डे, मुक्काम ईदगावपाडा, पोस्ट पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी येथील रहिवासी आहे. गेल्या 2023ला आमच्या इथं नगर परिषद झाली. पिंपळनेर ग्रामपंचायतमध्ये आमचं गाव सामील होतं, पण आता 2023ला नगर परिषद झाल्यामुळे आम्हाला जो पैसा कायद्याअंतर्गत जे सोयी सुविधा जो लाभ मिळत होता तो आता मिळत नाही. म्हणून आम्ही स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी इथं जिल्हाधिकारी साहेब यांच्या इथं आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. तर आमची ग्रामपंचायत वेगळी व्हायला पाहिजे, आमची अशी विनंती आहे. पूर्ण गावकरी आलेलो आहेत आम्ही. आत्ता जसं आलो आहे तसं नंतर पण आम्ही पूर्ण गाव जे पूर्ण हे घेऊन येणार.
राज्यात भाजप महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आमदार अनुपभैया अग्रवाल यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश करण्यात यावा यासाठी आज धुळ्यात सिंधी समाजातर्फे साक्री रोडवरील झुलेलाल मंदिरात महाआरती करण्यात आली. दरम्यान महाआरती प्रसंगी कुमारनगर येथील गुलशन उदासी, प्रकाश खेतिया, देवाबंद नानकानी, सुरेश कुंदानी, रमेश गोदवानी, उत्तम वच्छानी यांच्यासह सिंधी समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुलिया शहर सिंधी समाज, पुलिस जनरल पंचायत ट्रस्ट और भगवान झूला मंदिर ट्रस्ट की ओर से सिंधी समाज इष्ट देवता झूला भगवान इनके बहराणा साहब की पूजा की गई. धुलिया शहर के हमारे लोकप्रिय आमदार अनूप जी अग्रवाल, इनको मंत्रिमंडल में समाविष्ट करने के लिए आज झूला भगवान को प्रार्थना की गई. उनको मंत्रिमंडल में समाविष्ट होने के बाद धुलिया शहर का विकास जो होगा वो थोड़ा जल्द गति से होगा. उस हेतु से आज हमारे सिंधी समाज की ओर से भगवान झूला मंदिर की पूजा की गई और हमारे लाड़के मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उनके कार्यकाल 5 साल में जो महाराष्ट्र का विकास हुआ था वो वापस जल्द गति से विकास हो और महाराष्ट्र एक उज्ज्वल उन्नति प्रदेश हो, इस उद्देश्य से आज हमारे सिंधी समाज की ओर से भगवान झूला मंदिर ट्रस्ट, पूज्य सिंधी जनता पंचायत ट्रस्ट, झूला मंदिर में बहराणा साहब की पूजा की गई. सभी विधि विधान से पूजा की गई और हमें विश्वास है कि झूला भगवान ये हमारी प्रार्थना जल्दी कबूल करेंगे और हमारे दोनों जो हमारी प्रार्थना है, अनूप जी अग्रवाल इनको मंत्रिमंडल में समाविष्ट करना और देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र के मुख्यमंत्री होना, ये हमारी झूला भगवान जल्दी प्रार्थना कबूल करेंगे.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.